नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मापन साधन जे आहे त्यातील आपण मतावली म्हणजे ओपिनियन आयर याबद्दल सविस्तर माहितीही घेतली. आजच्या भागात आपण पदनिश्चयन श्रेणी म्हणजे ratingscale म्हणजे काय हे एक आपण काय करूया, समजून घेऊया. आता पदनिश्चयन श्रेणी किंवा ratingscale जे आपण त्याला म्हणत असतो, तर आपण जी माहिती घेतलेली असते त्या माहितीचे फक्त काय करत असतो, गुणात्मक मापन आपण करत असतो. म्हणजे समजा एखादा विषय जो काही तुम्ही अभ्यासासाठी घेतलेला आहे तर त्या अनुषंगिक तुम्ही जी काही माहिती जमा करता आहात तर त्याचं फक्त तुम्ही शब्दामध्ये वर्णन करता, ती माहिती उपयुक्त आहे का, उत्कृष्ट आहे का, चांगली आहे का, किंवा अशा पद्धतीने तुम्ही काय करत असतात, त्याचं गुणात्मक मापन हे करत असतात. म्हणजे ज्या पद्धतीचं मापन तुम्हाला आवश्यक आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही मापन करायचं आहे. शिवाय वस्तूंच्या मर्यादित गुणवैशिष्ट्यांचं काय करता येतं आपल्याला, गुणात्मक विवरण करण्यासाठी फक्त ही पद्धत काय आहे, उपयुक्त आहे. सगळ्याच ठिकाणी त्याचं मापन करण्यासाठी या पदनिश्चयन श्रेणीचा उपयोग मात्र नाही. फक्त मर्यादित ज्या काही बाबी आहेत की ज्याचं म-, गुणात्मक वर्णन आपण जे आहे ते करू शकतो आहोत, तेवढ्याचसाठी फक्त काय करता येते, वापरता येते. आता इथे महत्त्वाचा भाग काय आहे की समजा एखादी बाब असेल किंवा एखादी घटना असेल किंवा एखादी व्यक्ती असेल तर त्यामधला जो काही गुण असतो किंवा त्याची वैशिष्ट्ये जी काही असतात त्यामध्ये ती वैशिष्ट्य किंवा गुण जे आहे ते किती प्रमाणात आहेत याचं फक्त मोजमाप करण्यासाठी या पदनिश्चयन श्रेणीचा वापर केला जातो. शिवाय एखाद्या विषयाचं जर सादरीकरण केलेलं असेल तर ते सादरीकरण कशा पद्धतीचं झालेलं आहे तर त्याचं मूल्यमापन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पदनिश्चयन श्रेणी जी आहे ती काय करता येते, वापरता येते. शिवाय वेगवेगळे कार्यक्रम होत असतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे अभ्यासक्रम विकसन होत असतात तर ते अभ्यासक्रम जे विकसित झालेले आहेत तर ते कशा पद्धतीचे विकसित झालेले आहेत, त्याची गुणवत्ता नेमकी काय आहे, त्याचं मूल्यमापन करण्यासाठी किंवा एखादा कार्यक्रम असेल, समजा आपण सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला असेल तर त्या कार्यक्रमाचं नेमकं म्हणजे तो कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडला या अनुषंगाने मूल्यमापन करण्यासाठी याचा वापर होत असतो. यामध्ये सुद्धा तीन बिंदू असेल, चार बिंदू असेल किंवा सात बिंदू असेल त्यानुसार आपल्याला काय करता येते, पदनिश्चयन श्रेणी तयार करता येते. म्हणजे महत्त्वाचं काय आहे की सर्वसामान्यपणे आपण या मध्यभागी काय करत असतो की सर्वसामान्य श्रेणी येत असते आणि एका टोकाला उच्च आणि दुसऱ्या टोकाला काय असते, निम्न स्वरूपाचं, म्हणजे अशा पद्धतीचं त्याचं काय करत असतो आपण मोजमाप हे करत असतो. या साधनाद्वारे फक्त विद्यार्थी असेल किंवा व्यक्ती असेल तर त्याचा प्रामाणिकपणा असेल किंवा त्याचं सहकार्य असेल, नेतृत्व जे असेल किंवा एकूणच त्याचं ओव्हरऑल जे काही कौशल्य जी आहेत, जी काही गुणवैशिष्ट्ये जी आहेत ती मोजमाप करण्यासाठी याचा काय करता येतो, फक्त वापर हा करता येतो. आता उदाहरणार्थ नवीन शैक्षणिक धोरणावर एखाद्या विद्यार्थ्या एखाद्या शिक्षकाने सादरीकरण जर केलेलं असेल तर त्याच्या सादरीकरणाचं जर मूल्यमापन तुम्हाला करायचं असेल तर त्यावेळेला तुम्ही पदनिश्चयन श्रेणी वापरू शकता. मग इथे आपण काय केलेलं आहे की सर्वसाधारणतः सात बिंदू श्रेणीची आपण तयार केलेली आहे. मग त्यांचं सादरीकरण उत्कृष्ट झालं आहे, चांगलं झालेलं आहे का, उत्तम झालेलं आहे का, किंवा साधारण झालेलं आहे, किंवा सरासरीपेक्षा कमी झालेलं आहे, किंवा असाधारण झालेलं आहे, किंवा खूपच असाधारण आहे, किंवा निकृष्ट दर्जाचं आहे, अशा पद्धतीचं आपण फक्त काय करू शकतो, ते गुणात्मक मापन जे आहे त्या त्या रकान्यात फक्त आपण काय करू शकतो, टिकमार्क करू शकतो. इथे आपल्याला फक्त एकच कुठलं तरी वैशिष्ट्य जे आहे ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला असं वाटलं की त्या शिक्षकाने केलेलं सादरीकरण जे आहे तर ते साधारण आहे किंवा निकृष्ट दर्जाचं आहे किंवा उत्तम आहे, तर जी क्वालिटी असेल त्या क्वालिटीच्या रकान्यामध्ये आपण काय करायची असते, टिकमार्क करायची असते. म्हणजे आता इथे लक्षात आलेलं असेल की विशिष्ट गुणवैशिष्ट्य फक्त मोजण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखादा कार्यक्रम असेल किंवा एखाद्या काही भाग विकसित केलेला असेल तर त्याचं फक्त मूल्यमापन करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पदनिश्चयन श्रेणीचा वापर करत असतो. सहसा ती जास्तीत जास्त संशोधनामध्ये वापरली जात नाही, परंतु काही बाबी अशा असतात की तुम्हाला त्या गुणवैशिष्ट्यांचं मापन जर करायचं असेल, गुणात्मक नोंदी जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर मात्र निश्चितच अशा पद्धतीची माप पदनिश्चयन श्रेणी जी आहे ती आपल्याला उपयोगी ठरत असते. आता याचे फायदे काय आहेत की एका एखाद्या अहवालाचं जर तुम्हाला मूल्यमापन करायचं असेल किंवा एखाद्या कार्यक्रमाचं असेल किंवा एखाद्या सादरीकरणाचं असेल किंवा गुणवैशिष्ट्यांचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय होते, फक्त सोयीचं होत असतं. कमी वेळामध्ये तुम्हाला माहिती उपलब्ध होत असते. शिवाय विविध शैक्षणिक गरजा असतील किंवा सामाजिक गरजा असतील त्या समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला माहिती जी आहे ती काय करू शकते, मिळू शकते आहे. आता याच्या मर्यादा काय आहे की जेव्हा आपण मूल्यमापन करत असतो तर ते मूल्यमापनामध्ये व्यक्तिनिष्ठता येण्याची शक्यता जास्त असते. कारण आपल्याला जर एखादा शिक्षक जो आवडत असेल तो त्याने सादरीकरण कसंही केलं तरी आपण त्याला काय करतो, उत्कृष्ट देत असतो. म्हणजे इथे कुठेतरी व्यक्तिनिष्ठता येत असते, इथे वस्तुनिष्ठता मात्र येण्यासाठी काय आहे, अडचणीचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा ड्रॉबॅक जो आहे तो या पदनिश्चयन श्रेणीचा आहे. इथे मित्रांनो, आता आपण पदनिश्चयन श्रेणी म्हणजे ratingscale हा प्रकार नेमका काय आहे, हे मापन साधन नेमकं कसं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेतली. पुढील भागात आपण पुढचं जे मापन साधन आहे शेड्यूल, म्हणजे त्याला अनुसूची असं म्हटलं जातं, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.